नमस्कार मित्र, आपण पाहतात MARATHWADA NEWS ELEVEN. जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. येणारे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनवर मिळत राहतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही बघू शकता यामध्ये
व्हिडिओ आवडल्यास कमेंट व शेअर करायला विसरू नका.
फळबाग व कपाशीची मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, कारण या पाण्यामुळे कपाशीचे मुळं सडत आहे. शेतकऱ्याची अत्यंत या पावसामुळे दयनीय अवस्था झाली आहे. शेतकरी हा पहिलेच कर्जबाजारी असून आता पुन्हा त्यावर कर्जाचा डोंगर उभा राहणार आहे, कारण या कपाशी पिकाला व फळबागाला केलेला खर्च हा यावर्षी निघत नाही. यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात हवालदिल झाला आहे. तसेच सरकीलाही अजिबात माल नसल्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात हवालदिल झाला आहे. प्रशासनाने याचे अद्यापही पंचनामे केले नाही, त्यामुळे शेतकरी प्रशासनाविरोधात व सरकारविरोधात रोष दाखवत आहे. त्याकरिता प्रशासनाने व सरकारने याची दखल घेऊन पाण्यात असलेले पीक याचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला मदत देण्याचे काम सरकारने व प्रशासनाने करावे अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. तुम्ही बघू शकता या कपाशीच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून कपाशीचे पीक हे येत्या आठ ते दहा दिवसामध्ये पूर्णतः वाया जाणार असून शेतकऱ्यापुढे आत्महत्या करण्याची पाळी नक्कीच येणार आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन प्रशासनाने तात्काळ शेतकऱ्याला मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
तुम्ही बघू शकता मित्र, या कपाशीला यावर्षी सततचा पाऊस असल्यामुळं कपाशीला मालही नाही आणि पातीही कमी आहे. त्यामुळे शेतकरी हा मेटाकुटीस आला आहे आणि त्यात ह्या पावसाचा कर आणि हे शेतात साचलेले पाणी यामुळे तुम्ही बघू शकता हे शेतात पाणी साचलेलं आहे. हे पाणी सारखे वाहत आहे शेतातून, त्यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले.